त्यामध्ये राजकारणामध्ये भरपूर उलाढाल होत आहे. त्याच्यामध्ये आता कोर्टाने डिक्लेअर केलं की लवकरात लवकर जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकाच्या निवडणुका घ्याव्यात. त्या दृष्टिकोनातून अनेक नेतेगण या पक्षातून त्या पक्षात जात आहेत. धुळे जिल्हा कायमच चर्चेत राहिला आहे आणि धुळे जिल्ह्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी, ज्यांनी काँग्रेसमध्ये सातत्याने अनेक अमरीशभाई पटेल, राजवर्धन कदम बांडे, जयदेव बापू यांनी सर्वांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर श्यामकांत सनेर हे कायम काँग्रेसमध्ये राहिले. त्यानंतर दुसरे श्यामकांतजी सुनील तात्या नेरकर हे भाजपचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत आणि एकनाथराव खडसे त्यांचे खास खंदे समर्थक आणि मानसपुत्र बी म्हटले जातात. हे आज दोन माजी आमदारांसकट म्हणजे जयते हे सर्व अजित पवार राष्ट्रवादी प्रवेश गटामध्ये प्रवेश करण्यासाठी जात आहेत. आपण श्यामदादा सनेर जे काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष राहिले त्यांना विचारू इच्छितो, तुम्ही हा निर्णय का घेतला?
राजकारणामध्ये ज्याप्रमाणे आपण म्हटले की जरा होत असतात, विधानसभेच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये जर जो अन्याय झाला आणि त्यानंतर आम्ही जी अपक्ष लढवण्याची भूमिका घेतली आणि पक्षाने माझ्या विरोधामध्ये जो निर्णय घेतला तो अद्यापपर्यंत कायम ठेवला. शेवटी मला देखील माझ्यासोबत असलेल्या असंख्य कार्यकर्त्यांच्या दृष्टीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि म्हणून कार्यकर्त्यांच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्ष जर आम्हाला त्या ठिकाणी पक्ष प्रवेश म्हणा किंवा स्थान द्यायला तयार नसेल तर निश्चित आम्हाला प्रवाहामध्ये राहण्यासाठी एक निर्णयापर्यंत यावं लागलं. आणि मी महाराष्ट्रामधलं एक उमदं नेतृत्व, महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने तरुण जनते जाणते राजे अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आज मुंबई येथे प्रवेशासाठी जात आहे.
त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आणि शरद पवार राष्ट्रवादीमध्ये थोडक्यात खडसे साहेब गेले म्हणून ते गेले, एकनाथराव खडसे त्यांचे खंदे समर्थक सुनील नेरकर हे आज त्यांच्यासोबत जात आहेत. तर मी त्यांना सांगतो, तुम्ही हा निर्णय काय घेतला?
अजितदादांच्या पक्षात संघटनेत काम करण्याला प्रचंड स्कोप आहे. भाजपमध्ये आज ती परिस्थिती नाही आहे आणि अजितदादा हे असं नेतृत्व आहे, शब्द दिल्यानंतर पाळतात, कणखर नेतृत्व, स्पष्ट बोलणार, होत असेल तर सांगतील, नसेल होत तर नाही होणार. आणि धुळे शहरामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी पक्षात जी संघटना बांधण्यासाठी संधी मिळणार आहे तर संघटनेच्या कामासाठीच मी आज अजितदादांच्या पक्षाची निवड केलेली आहे. नजीकच्या काळामध्ये आम्ही लवकरच श्यामदादा, मी, सचिन बाबा दहिते, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवण्याशिवाय आम्ही राहणार नाही म्हणून आम्ही या ठिकाणी सांगतो. आणि अजितदादांना या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यासाठी उत्तर महाराष्ट्रातनं नव्हे तर धुळे जिल्ह्यातनं पाचही विधानसभामध्ये आम्ही कमीत कमी 3 आमदार या ठिकाणी दादांसोबत असतील
धन्यवाद श्यामदादा आणि सुनील तात्या. आपल्यासोबत दोन आमदार देखील प्रवेश करत आहेत, त्याच्यानंतर सचिन लेंडे प्रवेश करत आहेत. फक्त आपण नेतेगण करत आहेत की कार्यकर्ते देखील?
कार्यकर्त्यांसहित
महत्वाची गोष्ट, यापूर्वी दादांकडे राजकारणातले आमदार खासदारांनी प्रवेश केला. पहिल्यांदा असं घडतं आहे की दोन राष्ट्रीय पक्षातले जिल्हाध्यक्ष जात आहेत, काँग्रेसचे आणि भाजपचे. आम्ही दोघं माजी जिल्हाध्यक्ष आहोत. संघटनेतले चेहरे ज्यावेळेला एखाद्या पक्षात प्रवेश करतात त्यावेळेला असं असतं की पक्षाला बळ मिळतं. तर खऱ्या अर्थाने आज नेत्यांचा नव्हे तर कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार आहे. संघटना बांधण्यासाठी 100% आमच्या दोघांचा योगदान राहील. आम्ही संघटना बांधण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करू आणि दादांचे हात मजबूत.
आपण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आणि भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष या दोन्हीची चर्चा केली. ते असंख्य कार्यकर्त्यांसह आज अजित पवार राष्ट्रवादी गटामध्ये प्रवेश करत आहेत. पाहूया, धुळे जिल्ह्यामध्ये त्यांनी 3 आमदार निवडायचं आपल्याला बाकीच केलेलं आहे. भविष्यामध्ये राजकीय, कारण की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार रावल आहेत आणि त्यांची युती असल्यामुळे कशा पद्धतीने राष्ट्रवादीचं काम धुळे जिल्ह्यामध्ये वाढणार हे आपण पाहणार.